मी नवरीसारखी बसले होते. माझे हृदय खूप वेगाने धडधडत होते. माझे पती खोलीत येणार होते आणि ही आमची पहिली समोरासमोर भेट होती. आतापर्यंत आम्ही एकमेकांना फक्त फोटोमध्ये पाहिले होते. आमच्या कुटुंबात खूप कठोर प्रथा आणि परंपरा होत्या, त्यामुळे मी माझ्या पतीशी फोनवरही बोलू शकले नाही. आजच्या आधुनिक युगातही माझ्या कुटुंबाची कल्पना खूप जुनी होती. त्यामुळे मी खूप प्रयत्न करूनही माझ्या भावी पतीला भेटू शकले नाही आणि बोलूही शकले नाही. आणि लग्न झाल्यावर मी माझ्या सासरी आले. फेरेच्या वेळीही मी माझ्या नवऱ्याकडे अनेक वेळा पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या चेहऱ्यावर खूप फुलांचा पडदा होता. मग मी पण पाहुण्यांच्या उपस्थितीत लाजले होते, त्यामुळे मी पण त्याच्याकडे नीट बघितले नाही. आणि आता पहिल्यांदाच भेटणार होतो. काही वेळाने खोलीचा दरवाजा उघडला आणि पदराच्या आत माझे हृदय धडधडू लागले. माझ्या पती विपिनचा विचार करताच मला मनात गदगदी येऊ लागली, कारण गेल्या 6 महिन्यात मी माझ्या भावी नवऱ्याच्या प्रेमात पडले होते. जेव्हा मी त्याचा फोटो पाहिला तेव्हा माझे हृदय त्याच्यासाठी धडधडू लागले आणि आता मी त्याची पत्नी बनले होते. काही वेळाने माझा नवरा माझ्याजवळ येऊन बेडवर बसला आणि मग त्याने माझा पदर उचलताच मी लाजेने माझे डोळे पूर्णपणे खाली केले आणि माझ्या पलीकडे एकदाही पाहिले नाही. माझ्या चेहऱ्यावर बोट फिरवत तो जड स्वरात माझ्या सौंदर्याची स्तुती करत होता आणि मला लाज वाटत होती. मग तो पुढे सरकला आणि हळुवारपणे त्याचे ओठ माझ्या ओठांवर ठेवले आणि मी घाबरून डोळे उघडले. माझ्या नवऱ्याकडून अशा स्पष्टवक्तेपणाची मला अजिबात अपेक्षा नव्हती, पण समोर बसलेल्या माणसाकडे बघताच माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण तो माझा नवरा नव्हताच, तर तो दुसरा कोणीतरी होता. डोळे विस्फारून मी त्या माणसाकडे पाहत होते ज्याच्या डोळ्यात नशा होती. एक अशी नशा जी प्रत्येक पुरुषाला लग्नाच्या पहिल्या रात्रीची असते. माझे हृदय जोरात धडधडत होते. हा माझ्यासोबत कोणता खेळ खेळला गेला? ज्या मुलाचा विचार मी 6 महिने मनात ठेवला होता, ज्याचे चित्र माझ्या हृदयावर छापले गेले होते, हा मुलगा तसा अजिबात नव्हता. ते दुसरे कोणीतरी होते. माझे नाव परी आहे. मला नेहमीच प्रेमविवाह करायचा होता. माझ्या कॉलेजच्या सगळ्या मैत्रिणींचीही प्रेमविवाह लग्न झाली होती, पण मी ज्या कुटुंबात होते तिथे रूढींच्या नावाखाली मुलींवर खूप बंधनं होती. पसंतीचे लग्न तर विसरून जा, अगदी अरेंज मॅरेजमध्येही मुलाला बघण्याची परवानगी नव्हती. मी माझ्या आईवडिलांना वारंवार सांगायचे की मी माझ्या आवडीनुसार लग्न करेल आणि हे ऐकून माझे वडील खूप रागवायचे आणि म्हणायचे की आम्ही तुला कॉलेजला शिकायला पाठवले आहे, पण तिथे जाऊन तू तुझ्या परंपरा विसरली आहेस. माझ्या आईची इच्छा होती की मी कॉलेज पूर्ण करावे, म्हणून माझ्या आईने मला बळजबरीने गप्प केले आणि मला मोठ्यांच्या गोष्टींबद्दल बोलू नको असे सांगितले. मी माझ्याच घरावर खूप नाराज होते. मला माझ्या स्वतःच्या घरात आनंद वाटत नव्हता, कारण माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न माझ्या वडिलांनी त्यांच्या इच्छेनुसार केले होते आणि ती तिच्या वैवाहिक जीवनात अजिबात आनंदी नव्हती. तिचा नवरा तिला मारहाण करून तिच्याशी गैरवर्तन करायचा. ती रडत घरी यायची तेव्हा मला तिची अवस्था पाहून खूप वाईट वाटायचे. माझ्या बहिणीला दुसरा मुलगा आवडत होता आणि हे मला चांगलंच माहीत होते. त्यामुळेच माझ्या मनात हा विचार वारंवार यायचा की स्वाती दिदीचं लग्न तिच्या मर्जीनुसार झालं असतं तर ती तिच्या वैवाहिक आयुष्यात सुखी राहिली असती.
मग काही काळ गेला आणि माझ्या लग्नाची घरात चर्चा सुरू झाली. मी कॉलेज संपल्याबरोबर माझ्या सासरच्या घरी जावे अशी माझ्या वडिलांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी नाते पाहायला सुरुवात केली. रोज नवीन नाती येऊ लागली. अशी नाती जी पाहून आणि ऐकून माझ्या संपूर्ण शरीराला आग लागायची. ते मला कठपुतली असल्यासारखे फिरायला चालायला लावायचे आणि या सगळ्यासाठी मी माझ्या आईवडिलांना दोष देत असे. आजच्या काळात हे सर्व कोण करतं? मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करतात, अंडरस्टँडिंग चांगली असेल तर लग्न करतात. हे माझे फक्त विचार होते जे माझ्या पालकांना आवडत नव्हते. मग मला माझ्या घरच्यांच्या चालीरीतींचा राग यायला लागला. मी कोणाला पसंत करत होते असे नाही, पण मला फक्त कोणत्याही व्यक्तीशी आंधळेपणाने लग्न करायचे नव्हते. माझ्यासाठी लग्नात प्रेम असणं खूप महत्त्वाचं होतं. पण हे बाबांना कोण समजावणार? मग एक दिवस माझ्या वडिलांच्या मित्राच्या घरून माझ्यासाठी लग्नाचा प्रस्ताव आला. अत्यंत संतापलेल्या अवस्थेत मी त्यांच्यासमोर चहाचा ट्रे ठेवला आणि उदास चेहऱ्याने खाली बसले. माझी आई मला वारंवार सांगत होती की माझ्या स्वभावावर नियंत्रण ठेव, नाहीतर ते गेल्यावर माझे वडील खूप रागावतील. पण मी माझ्या आईला सांगितले होते की स्वाती दिदीची अवस्था पाहून मी माझे आयुष्य खराब करू शकत नाही. माझा माझ्या वडिलांच्या निर्णयांवर अजिबात विश्वास नाही. आईने तिचे डोके धरले, पण मला त्याची पर्वा नव्हती. पाहुणे निघून जाताच मी स्वतःला खोलीत कोंडून घेतले आणि आईने खूप प्रयत्न करूनही मी दार उघडले नाही. मग रात्री जेव्हा माझ्या आईने स्वाती दिदीला बोलावले तेव्हा ताईने मला दार उघडायला लावले. माझ्या बहिणीने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर माझा विश्वास होता. माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम होते. स्वाती दिदी खोलीत आली आणि मला एक फोटो देत म्हणाली, एकदा मुलाकडे बघ, तो खूप चांगला कमावतो, सरकारी नोकरी करतो, त्याच्या वडिलांचाही चांगला व्यवसाय आहे, त्याला पगारही चांगला आहे, तो घरात सगळ्यात मोठा आहे, तुला खूप आनंदी ठेवेल. मी स्वाती दिदीकडे पाहिलं आणि म्हणाले, हे सगळं बघूनच तर वडिलांनी तुझंही लग्न केलं होतं. या लग्नातून तुला काय मिळाले? मारहाण आणि छळ सोडून? माझे बोलणे ऐकून स्वाती दिदीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, हा सगळा दोष माझ्या कुंडलीचा आहे. माझं नशीब असंच होतं, पण माझ्या बहिणीचं नशीब खूप चांगलं आहे. एकदा फोटो बघितला की आपोआपच तुला तुझ्या सौभाग्याबद्दल कळेल. स्वाती दिदीने जबरदस्तीने तो फोटो उघडून माझ्यासमोर ठेवला होता आणि मी आश्चर्याने त्या फोटोकडे पाहू लागले. त्या फोटोत एक नाही तर दोन मुलं शेजारी बसली होती. तो एक लग्नाचा फोटो होता. माझी नजर आपोआप एका चेहऱ्यावर स्थिरावली. प्रीती दिदीनी मला सांगितले होते की मुलगा त्यांच्या घरात मोठा आहे. मग मी त्यांच्यापैकी जो मोठा दिसत होता त्याच्याकडे पाहू लागले आणि तो खरोखर खूप देखणा आणि सुंदर होता. मी स्वाती दिदीला विचारले, या दोघांपैकी विपिन कोण? तर म्हणू लागली, ज्याने पांढऱ्या रंगाचा. ती पुढे काही बोलायच्या आधीच तिचा 1 वर्षाचा मुलगा जोरात रडायला लागला. तो पायऱ्यांवरून खाली पडला होता. स्वाती दिदी धावतच खोलीबाहेर गेली. मी फोटो बघितले तेव्हा तोच मुलगा पांढऱ्या रंगाचा ड्रेस घातला होता, जो मोठा दिसत होता आणि मला माहीत होते की तो विपिन होता, ज्याचे नाते माझ्यासाठी आले होते. मी त्या मुलाकडे अतिशय काळजीपूर्वक पाहू लागले. तो मुलगाही कोणत्या मुलीची पहिली इच्छा असू शकतो आणि मी त्याच्यासारख्या मुलाशी लग्न करण्यास कसे नकार देऊ शकते? त्याला पहिल्यांदा पाहिल्यावर माझ्या हृदयाची धडधड थांबली होती.
माझ्या सर्व मैत्रिणींचे चांगले मंगेतर होते, परंतु कोणीही इतका देखणा नव्हता. हा मुलगा फोटोतच एखाद्या मॉडेलसारखा दिसत होता. काही वेळाने जेव्हा बहीण तिच्या मुलाला घेऊन माझ्याकडे आली तेव्हा मी तिला सांगितले की आईला सांग की मला हे नाते मान्य आहे. हे ऐकून दीदीला धक्काच बसला. तिने विचारले, एवढ्या लवकर तुझे विचार कसे बदलले? असं काय दिसतंय फोटोत? त्या मुलाचा फोटो माझ्या हातातून दीदीने काढला आणि बघायला लागल्यावर मी नाराजी व्यक्त करत उभी राहिली आणि म्हणाली, काय दीदी, मी हो तुझ्यासाठी बोलले आहे, कारण तू माझ्यामुळे तुझ्या सासरच्या घरून आली आहेस आणि तूच माझी चेष्टा करतेस. माझे म्हणणे ऐकून स्वाती दीदीने मला मिठी मारली आणि म्हणाली, माझी बहीण परी, तुला आयुष्यातील प्रत्येक आनंद मिळो. माझ्यासोबत जे घडले ते तुझ्यासोबत घडू नये. विपिन नक्कीच चांगला नवरा असल्याचे सिद्ध होईल. मी जाऊन आईला सांगते की तू हो म्हणालीस. मी तुझे तोंडही गोड करीन. खरं तर या लोकांना लग्नाची घाई आहे. त्यांना 6 महिन्यात लग्न करायचे आहे, कारण घरात मोठी सून आल्यावरच धाकट्या मुलाची पाळी येईल ना. एवढं बोलून दीदीने माझ्या हातातून फोटो काढून घेतला आणि मी डोळे मिटून विपिनच्या विचारात हरवून गेले. अरेंज मॅरेज इतक्या लवकर लव्ह मॅरेजमध्ये बदलेल याची मी कल्पनाही केली नव्हती, कारण मी पहिल्या नजरेतच विपिनच्या प्रेमात पडले होते. माझे हो ऐकल्यावर घरात खळबळ माजली. आईने त्यांना फोन करून नात्याला होकार दिला होता. दीदीने माझे तोंड गोड केले होते आणि मग मी स्वतः माझ्या सर्व मैत्रिणींना फोन करून माझ्या नात्याबद्दल सांगितले. मी इतक्या लवकर रिलेशनशिपमध्ये कसे आले याचे सर्वांनाच आश्चर्य वाटले. प्रत्येकजण माझ्या भावी वराचा फोटो मागत होता, म्हणून मी दीदीकडून एक फोटो घेतला आणि मग माझ्या मोबाईलने फोटो अशा प्रकारे काढला की मी फक्त विपिनचाच फोटो काढला आणि त्याच्या शेजारी बसलेल्या दुसऱ्या माणसाचा फोटो कापला आणि तो फोटो माझ्या सर्व मैत्रिणींना पाठवला. माझ्या भावी पतीचा फोटो पाहून सर्वांना खूप आनंद झाला, कारण विपिन खरोखरच खूप देखणा आणि सुंदर होता आणि मला नेहमीच असा जीवनसाथी हवा होता. माझ्या मैत्रिणींना माझ्या नशिबाचा हेवा वाटत होता आणि मला स्वतःला खूप अभिमान वाटत होता. लगोलग लग्नाची तयारी सुरू झाली. कधीकधी माझी बहीण घरी यायची तेव्हा आम्ही दोघे एकत्र मार्केटला जायचो आणि खूप शॉपिंग करायचो. माझ्या मनाची अवस्था अशी झाली होती की मी माझ्या भावी पतीच्या विचारात सतत मग्न होती. मी माझ्या विचारात त्याच्याबद्दल विचार करायचे आणि मला विचार करताना मी हसायचे. माझी अवस्था पाहून आईलाही आश्चर्य वाटत होते की मी एकटीच का हसते. ती म्हणायची, तुझ्यावर कसली सावली तर नाही पडली? तर मी म्हणायचे की प्रेमाची सावली आहे आई, आता माझ्यावरून उतरणार नाही. मी बोलले की आई माझ्या कमरेवर थप्पड मारायची, तू पूर्ण वेडी झाली आहेस. पण मी काय करू, मी त्याच्या प्रेमात खरंच वेडी झाले होते. पण कधीकधी मनात हा विचार यायचा, मी त्याच्यावर जितकं प्रेम करते तितकं तो माझ्यावर प्रेम करेल का? आमच्या दोघांमध्ये अजून काही बोलणे झाले नव्हते, कारण मी आमच्या घरच्या वातावरणाबद्दल आधीच सांगितले होते. ते खूप पारंपरिक होते. लग्नाआधी एकमेकांशी बोलण्याचंही मोकळं स्वातंत्र्य आम्हाला नव्हतं. मनात एक विचार येत होता, मी सुद्धा कोणापेक्षा कमी नाही. तो सुद्धा माझा फोटो पाहून गार उसासा टाकत असेल, तो माझ्याशी बोलण्याची तळमळ करत असावा. पण हे दिवसही लवकरच निघून जातील आणि आपण फक्त एकमेकांच्या मिठीत असू. काही वेळातच 6 महिने निघून गेले. लग्नाची इतकी कामे होती की मी वेळेचा मागोवा गमावला.
विपिनला भेटण्याची इच्छा मी अनेक वेळा व्यक्त केली, पण घरी कोणीही परवानगी दिली नाही. मीही दीदीला समजवायचा प्रयत्न केला की मी कशीतरी गुपचूप विपिनला भेटायला हवी, पण बहिणीलाही ते मान्य नव्हते. तिला नवऱ्याची खूप भीती वाटत होती. तिने स्पष्टपणे नकार दिला आणि म्हणाली की जर तुमच्या जिजाजीला असे काही कळाले तर ते माझ्यासाठी चांगले होणार नाही. मला माझ्या बहिणीच्या मजबुरीची चांगली जाणीव होती, त्यामुळे मी तिला पुन्हा त्रास दिला नाही. मी सगळ्यांना त्याचा फोन नंबर विचारला तेव्हा कोणीही मला तो देत नव्हता आणि त्यामुळे मी विपिनला पाहू शकले नाही आणि फोनवर बोलू शकले नाही. आणि आमच्या लग्नाचा दिवसही आला. लग्नाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात आली. एवढी भव्य मिरवणूक पाहून सर्वजण थक्क झाले. माझ्या मैत्रिणी पण म्हणत होत्या की परी, तू खूप नशीबवान आहेस की तुला असा वर मिळाला आहे आणि लग्नाची मिरवणूक देखील अशा प्रकारे आली आहे की सर्वजण आश्चर्यचकित झाले आहेत. इतका आनंद फक्त प्रेमविवाहात साजरा केला जातो. या लग्नात तुझा वर खूप आनंदी आहे असे वाटते. मग लग्नाच्या रात्री काही मैत्रिणींनी मला सांगायला सुरुवात केली तर काही मला चिडवू लागल्या. खूप लाजाळू आणि घाबरून मी मंडपामध्ये पोहोचले आणि मग 7 फेरे घेतल्यानंतर मी स्वतःला कायमचे विपिनला समर्पित केले. निरोपाच्या वेळी बहिणीला मिठी मारताना मला खूप अश्रू आले. माझ्या बहिणीच्या वैवाहिक जीवनामुळे मला नेहमीच या नात्याची भीती वाटत होती, परंतु माझ्या बहिणीने स्पष्ट केले की सर्व पुरुष तुझ्या मेवण्यासारखे नसतात, त्यामुळे काळजी करू नको. विपिन चांगल्या कुटुंबातील आहे, तो तुझी काळजी घेईल. आणि मग मी विपिनला घेऊन माझ्या सासरच्या घरी पोहोचले. तिथेही सर्वांनी माझे खूप छान स्वागत केले आणि मग मला माझ्या खोलीत नेण्यात आले. मी माझ्या खोलीत विपिनची आतुरतेने वाट पाहत बसले होते. लग्नाचे संपूर्ण विधी पार पडले होते. मी माझ्या वराला पाहिले नव्हते, म्हणूनच आता मला त्याला बघायचं होतं, त्याला अनुभवायचं होतं, त्याच्याशी अनेक गोष्टींबद्दल बोलायचं होतं. त्याचा फोटो पाहूनच मी त्याच्या प्रेमात पडले हे मला त्याला सांगायचे होते. गेल्या 6 महिन्यात मी प्रत्येक क्षणी माझ्या स्वप्नात विपिनला पाहिलं होतं. त्याचं चित्र माझ्या विचारात ठेवलं होतं. माझ्या आयुष्यातील सुंदर दिवसांबद्दल मी त्याच्यासोबत अनेक स्वप्न पाहिली होती आणि मला हे सर्व त्याच्यासोबत शेअर करायचे होते. बसून बसून मला कंटाळा आला होता आणि त्यानंतर खोलीचा दरवाजा उघडला. जड पावलांच्या आवाजाने मी घुंगटमागे डोळे मिटले, कारण माझे हृदय कोणत्याही क्षणी माझ्या छातीतून बाहेर पडण्याची उत्सुकता होती. मग माझ्या वराने माझा पदर उचलला आणि हळूहळू माझ्या चेहऱ्यावर बोटे फिरवू लागला आणि मला आणखी गुदगुल्या होऊ लागल्या. माझ्या अंगावरचे सगळे केस उभे राहिले. विपिनच्या संगतीचा विचार मला गलबलून जात होता. मग अचानक तो पुढे सरकला आणि त्याने त्याचे ओठ माझ्या ओठांवर ठेवले आणि माझ्या आत एक आग पेटली. मला विपिनकडून इतक्या स्पष्टवक्तेपणाची अपेक्षा नव्हती की तो येताच तो माझ्या इतका जवळ जाईल. मी घाबरून डोळे मिटले होते, तर समोर बसलेल्या व्यक्तीला पाहताच मी एकदम घाबरले आणि मागे हटले आणि रागाने म्हणाले, तू कोण आहेस आणि इथे काय करत आहेस? आणि मग क्षणार्धात मला आठवले की तो फोटोत बसलेली ती दुसरी व्यक्ती होती, जी माझ्या बहिणीने मला विपिनचा भाऊ अभिषेक असल्याचे सांगितले होते.
मी घाबरून मागे सरकले आणि प्रश्न विचारला तर समोर बसलेली व्यक्ती माझ्याकडे आश्चर्याने बघू लागली आणि म्हणाली, साहजिकच आहे की मी तुझा नवरा आहे. जेव्हा मी आहे तेव्हा मीच लग्नाच्या रात्री खोलीत आलो आहे. मी विपिन आहे आणि काही वेळापूर्वी तू माझ्यासोबतच 7 फेरे घेतले आहेस. आणि मला वाटले की तो माझ्याशी मस्करी करत आहे, कारण दीर वहिनीच्या नात्यात अशा खोड्या करतो. जर काही प्रकारचा विनोद असेल तर मला असे स्वस्थ वर्तन आवडत नाही. जा आणि माझ्या पतीला विपिनला पाठवा. मी जे बोलले ते ऐकून त्याचा चेहरा कडक झाला. तो म्हणू लागला, मी विपिन आहे आणि तू काही वेळापूर्वी माझ्याशीच लग्न केलेस. तू कोणत्या विपिनची वाट पाहत आहेस? तू विपिन नावाच्या दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात होतीस का? आणि हे लग्न अजून तुला मान्य नाही? त्याने माझ्या चारित्र्यावर अतिशय टोकदार शब्दात प्रश्न केला होता. आणि काही वेळाने जेव्हा मला त्याच्या चेहऱ्यावर खोल आध्यात्मिक आणि गंभीर रूप जाणवले तेव्हा मी स्तब्ध झाले आणि म्हणाले, तुम्ही विपिन असाल तर तो कोण होता? माझ्या पतीने विचारले, तू कोणाबद्दल बोलत आहेस? तू कोणाचे फोटो पाहिले आहे हे मला माहीत नाही. मी सांगितले की मला पाठवलेल्या फोटोत 2 मुले बसली होती. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला आणि तो म्हणू लागला, तो माझा लहान भाऊ आहे. तो मोठा दिसतो पण तो लहान आहे आणि मी मोठा आहे. मला फोटो काढायला फारसा आवडत नाही, म्हणून माझ्या आईवडिलांनी तुझ्या घरी पाठवलेला माझा तो एकच फोटो होता. तू माझ्या पलंगावर बसून माझ्या भावाचा विचार करत होतीस का? विपिन रागाने पूर्णपणे वेडा होऊन उभा राहिला आणि मला कळाले की मी किती मोठी चूक केली आहे. ना मी योग्य मुलाला माझा नवरा मानला, ना मी योग्य वेळी योग्य बोलले. आता माझा नवरा माझ्याकडे विचित्र नजरेने बघत होता. कदाचित तो मला एक विचित्र मुलगी समजत असेल किंवा कदाचित मी पहिल्याच प्रयत्नात त्याच्या मनातून बाहेर पडले असेल. मी ताबडतोब माझ्या पतीची माफी मागितली आणि त्याला सांगितले की माझा गैरसमज झाला आहे, पण आता माझा गैरसमज दूर झाला आहे. मला लगेच माझी चूक सुधारायची होती, कारण जे घडणार होते ते आता घडले होते. नकळत का होईना मी अभिषेकच्या प्रेमात पडले होते आणि आता मला विपिनला माझा नवरा म्हणून स्वीकारणे भाग पडले गेले. माझ्या माफीनंतर विपिनचा मूड थोडा सुधारला आणि मग लग्नाची पहिली रात्र माझ्यासाठी सर्वनाशी गेली, कारण मला माझ्या विचारांमध्ये अभिषेक जाणवत होता, तर माझा नवरा विपिन माझ्यासोबत बेडवर उपस्थित होता. माझे अस्तित्व भागांमध्ये विभागले गेले होते. एक भाग माझ्या विचारांमध्ये अभिषेकसोबत होता, तर दुसरा भाग विपिनसोबत होता. विपिनने रात्रभर माझा वापर केला होता आणि मी मजबुरीने स्वतःला त्याच्या स्वाधीन केले होते. हो, डोळ्यांतून काही अश्रू घसरले आणि उशीत कुठेतरी हरवले. मी निर्दयतेने माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले, कारण विपिन माझ्या नशिबात होता, अभिषेक नव्हता. ज्या व्यक्तीवर मी प्रेम केले तो माझा दीर निघाला. हे मी माझ्या नवऱ्याला कोणत्या तोंडाने सांगितले असते? अभिषेकलाही कसे सांगितले असते? हे असे कोणते रहस्य होते जे कदाचित आयुष्यभर माझ्यासोबत राहणार होते आणि कदाचित मरेपर्यंत. माझे भाग्य काय विचित्र आहे, आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळत नाहीत. मी तर अभिषेकच्या प्रेमात पडले होते, पण विपिन माझ्या नशिबात लिहिला होता.
हे देवा, तुझ्या खजिन्यात काय कमी पडली होती? जर तू मला माझ्या घरी पाठवायचंच होतं तर मला अभिषेकची वधू बनवून पाठवलं असतं. विपिन झोपला होता आणि मी माझ्या नशिबावर अश्रू ढाळत बसले होते. सकाळी जेव्हा मी अभिषेकला भेटेन तेव्हा माझ्या हृदयाची काय अवस्था असेल, ज्यामध्ये मी फक्त आणि फक्त त्याच्याच प्रेमात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही नाश्त्याच्या टेबलावर बसलो तेव्हा माझ्या पतीने माझे हे रहस्य अजिबात गुप्त ठेवले नाही आणि मी अभिषेकला माझा नवरा मानून त्याची वाट पाहत होते हे सर्वांसमोर उघड केले. अभिषेक उघडपणे माझी चेष्टा करत होता. माझ्या या गैरसमजावर जोरदार टीका होत होती आणि मला ती सहन होत नव्हती. मी त्याची पत्नी होते. माझ्या सन्मानाचे रहस्य पाळणे त्याच्या हातात होते, पण त्याने मला सर्वांसमोर डोके वर काढण्याची क्षमता देखील सोडली नाही. मी लाजत मान टेकवली. शरमेमुळे माझं डोकं इतकं झुकलं होतं की मला डोकं वर काढता येत नव्हतं. मला विपिनकडून ही अपेक्षा नव्हती. हो, मी गैरसमजाचा बळी होते, पण निदान माझा भ्रम तरी त्याला ठेवायचा होता. मी माझ्या दीर अभिषेककडे मोठ्या कष्टाने वर पाहिले. माझ्या हृदयात कुठेतरी वेदनेची फुंकर उठली होती. कालपर्यंत ज्याला मी माझा नवरा म्हणून स्वप्न पाहत होते तोच आता माझ्या धीराच्या रूपात माझ्यासमोर बसला होता. माझा धीर अभिषेक माझ्याकडे खूप खोल नजरेने बघत होता. खरं तर त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. तो हसला तेव्हा त्याच्या गालावरचे डिंपल आणखी खोल झाले. माझ्या विचारात अभिषेकच्या असलेल्या या डिंपलच्या प्रेमातच मी पडले होते. जेव्हा जेव्हा तो हसायचा तेव्हा त्याच्या गालावरचे हे डिंपल देखील खोलवर जायचे. आता तो गुपचूप सगळ्यांऐवजी माझ्याकडे बघत होता, जणू त्याला माझ्या भावना जाणून घ्यायच्या होत्या. तर मी शर्मेने डोके टेकवले होते. विपिन हे प्रकरण अजिबात सोडत नव्हता. माझ्या गैरसमजातून तो वारंवार माझी चेष्टा करत होता. पण विपिनची आई त्याला खडसावत म्हणाली, मुलीची चूक झाली आहे, मग तुला अशी मस्करी करायची काय गरज आहे? मी सांगितलं होतं की तू एकट्याचा फोटो काढ, पण तुझे नखरे संपत नाही. उलट विपिनच्या आईने त्याला खडसावले. विपिन टेबलावरून उठला आणि म्हणाला, अभिषेक, जर तुझ्या वहिनीचे माझ्या अनुपस्थितीत मन लागत असेल तर प्लीज तिचे मनोरंजन करशील. असो, ती तुलाच तिचा नवरा मानते. असं म्हणत तो हसत घरातून निघून गेला. मी लाजून अभिषेककडे पाहिलं आणि मग उठून माझ्या खोलीत आले. उशीवर डोकं ठेवून रडू लागले. असा अपमान मला यापूर्वी कधीच वाटला नव्हता. एकीकडे माझे हृदय तुटले होते आणि दुसरीकडे माझ्या पतीने मला कोणाशी डोळा मिळवायला असमर्थ सोडले होते. काही वेळाने माझी सासू माझ्या खोलीत आली आणि माफी मागू लागली. मुली, ही माझी चूक आहे. मी असे फोटो तुला पाठवायला नको होते. खरे तर विपिनचा स्वभाव कोणाशी जुळत नाही. तो थोडा हट्टी मुलगा आहे. तो मोठा असल्याने काही लाडामुळेच हे घडले आहे. त्याच्या वतीने मी तुझी माफी मागते. माझ्या सासूबाईंनी माझ्यासमोर हात जोडले आणि मला खूप लाज वाटली. माझे अश्रू पुसताना मी त्यांचा हात धरला आणि त्यांना सांगितले की माझा थोडासा गैरसमज झाला आहे, बाकी काही नाही. माझ्या सासूने मला खूप प्रेम दिले होते आणि मी स्वतःला पटवून दिले होते की आता विपिन माझा नवरा आहे, त्यामुळे मला यासोबतच माझ्या आयुष्यात पुढे जावे लागेल.
मी अभिषेकला मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करत होते. तो आणि मी समोरासमोर येऊ नयेत यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करत होते. काही वेळाने माझ्या लक्षात आले की माझा नवरा विपिन हा सामान्य माणूस नाही. तो माझ्याकडे संशयाने बघत विचित्र पद्धतीने टोमणा मारायचा. कधी कधी रात्री मला म्हणायचे, जा अभिषेकसोबत झोप, तुझे हृदय माझ्यासोबत नसावे, कारण तू फक्त 6 महिने अभिषेकचेच स्वप्न पाहिले असतील. तो असे बोलला की मी जमिनीत गढून जायचे. माझ्या गैरसमजामुळे मला आणखी काही शिक्षा करू नका असे मी त्याला अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीच समजले नाही. मग हळूहळू मला कळाले की माझ्या नवऱ्याचे इतर काही मुलींसोबतही अफेअर होते. त्याच्याकडे खूप चांगली नोकरी होती, पैशांची कमतरता नव्हती आणि म्हणूनच त्याच्या आयुष्यात मुलींचीही कमतरता नव्हती. लग्नाच्या नवीन दिवसात तो मला वेळ द्यायचा. मलाही वाटलं की आयुष्य असेच चालू राहील, पण असे झाले नाही. हळूहळू तो घरी उशिरा यायला लागला. मी विचारले तर तो म्हणायचा की आता मी तुझ्या पल्लूसोबत बांधून तर सदैव राहू शकत नाही, मला अजून दुसरेही कामं असतात. आमच्या लग्नाला एकच महिना झाला होता आणि महिनाभरातच तो माझ्यापासून दूर राहू लागला होता. रात्री जेव्हा जेव्हा त्याला माझी गरज भासायची तेव्हा तो मला त्याच्या जवळ ओढायचा. त्याची इच्छा पूर्ण झाल्यावर तो माझ्याकडे पाठ फिरवून झोपी जायचा. मनावर एक घाव मी आधीच वाहून घेत होते. विपिनच्या प्रेमाची साथ मिळाली असती तर कदाचित मी अभिषेकला विसरले असते, पण ते शक्य नव्हते. जेव्हा जेव्हा विपिनच्या वागण्याने मला दुःख व्हायचे तेव्हा अभिषेकच्या आठवणीने मला आणखी त्रास व्हायचा, कारण अभिषेक खूप चांगला स्वभावाचा मुलगा होता. तो कधी बोलायचा तेव्हा हसत बोलत असे. त्याच्या बोलण्यात एवढा गोडावा होता की समोरचा माणूस आपोआपच त्याच्याबद्दल वेडा व्हायला लागेल. तर विपिन हा त्याउलट खूप हट्टी आणि रागावणारा मुलगा होता. घरातील सर्वजण त्याला घाबरत होते. जेव्हा तो बोलायचा तेव्हा तो ओरडून बोलत असे. त्याच्या गैरवर्तनामुळे तो आईवडिलांनाही सोडत नव्हता. एके रात्री तो दुसऱ्या मुलीशी फोनवर बोलत असताना मी त्याला रागाने म्हणाले, तू माझ्यासोबत असताना दुसऱ्या मुलीशी कसे बोलू शकतोस? हे आमच्या लग्नाचे नवीन दिवस आहेत. मला तुझी गरज वाटते, पण तू मला वेळ देत नाहीस. माझ्या या तक्रारीवरून माझ्या पतीने माझ्याकडे टक लावून पाहिले आणि नंतर मला हाताने ओढून अभिषेकच्या खोलीत नेले. दरवाजा उघडून मला बेडवर ढकलले. अभिषेक बेडवर बसून लॅपटॉपवर काही काम करत होता. मी सरळ त्याच्या समोर पडले. तोही घाबरून उभा राहिला. विपिनने अभिषेकला सांगितले की आज रात्री तू तुझ्या वहिनीला खुश ठेव, तिला माझी गरज आहे असे ती म्हणते. तिचं नुकतंच लग्न झालंय, त्यामुळे तिलाही भावना आहेत, पण माझ्याकडे वेळ नाही, मला अजून काही दुसरे कामं आहेत. आणि मग तो दरवाजा बंद करून निघून गेला. मी लाजून अभिषेककडे बघत होते. तो विचारत होता, वहिनी काय झालंय? हे सगळं काय चाललंय? मी त्याला रडत रडत सांगितलं की माझा नवरा दुसऱ्या मुलीशी बोलण्यात मग्न होता आणि मी त्याला थांबवलं, तेव्हा त्याने मला इथे फेकून दिलं आणि निघून गेला. मग अभिषेकने सांगितलं, विपिनचे नेहमीच अनेक मुलींशी संबंध होते. आईवडिलांना याबाबत काहीच माहिती नाही, म्हणून त्यांनी त्याचे तुझ्याशी लग्न लावले.
विपिनला मुलींसोबत खेळण्याची आवड आहे, त्याला लग्नात रस नाही. त्यानंतर अभिषेकने आईला बोलवून सर्व प्रकार सांगितला. त्याची आई माझ्यासमोर लाजत होती, पण त्यांचा लाजिरवाणा त्रास माझ्या आयुष्याला सुखावणार नव्हता. त्यानंतर अभिषेकने आपल्या आईला सांगितले की परीला तिच्या घरी पाठव, जेणेकरून तिचे आयुष्य आणखी उद्ध्वस्त होऊ नये. विपिन तिच्या लायकीचा नाही. मग माझ्या सासूबाईंनी मला माझ्या घरी आणले आणि माझ्या आईवडिलांची माफी मागून मला तिथेच सोडले. मला वाटले की विपिन आपली चूक ओळखून मला घेऊन जाईल, याचा विचार करत मी आईवडिलांच्या घरी राहू लागली. असो, लग्नानंतरही मी पहिल्यांदाच आईच्या घरी राहायला आली होती. याआधी मी विपिनसोबत एक दोनदाच आले होते आणि लगेच परत गेले होते. त्यामुळे आता काही दिवस उघडपणे राहण्याचा मी विचार केला. विपिनला त्याची चूक कळाली तर तो येऊन मला घेऊन जाईल. पण विपिन हेही करू शकतो याची माझ्या मनात अजिबात कल्पना नव्हती. त्याने तर सर्व काही आधीच संपवले होते, कारण 2 दिवसांनी विपिनने घटस्फोटाचे पेपर पाठवले होते. मी प्रचंड धक्क्यातून जात होते. माझी बहीण खूप अस्वस्थ होती आणि माझे आईवडीलही. माझा घटस्फोट होऊन काही महिनेच झाले होते, पण या 6 महिन्यात माझ्या आईवडिलांनी मला कधीही एकटे सोडले नाही. ते मला एका व्यक्तीच्या जाण्याने आयुष्य संपत नाही हे समजावून देण्याचा प्रत्येक प्रकारे प्रयत्न करत होते की विपिन तुझ्या लायकीचा नव्हता. अरे त्याने फक्त एक मत बदनाम केले आहे आणि त्याला त्याचा पश्चाताप होईल. माझ्या दुःखाने माझ्या आईवडिलांनाही दुःख झाले. त्यांनी माझ्यासमोर अश्रू ढाळले नाहीत, पण त्यांच्या हृदयावर पडणारे अश्रू मला जाणवत होते. माझ्या पालकांनी मला नेहमी बदलण्याचा प्रयत्न केला. त्यांचे वागणे आणि आपुलकी पाहून मला एक गोष्ट तर समजली की आईवडिलांच्या इच्छेनुसार लग्न केले तर भविष्यात काही चूक झाली तर ते मुलीला जबाबदार धरले जात नाही. उलट पालक स्वतःच जबाबदारी घेतात की आपल्यामुळेच आपली मुलगी स्थिरावू शकली नाही. कदाचित आपण कुठेतरी चुकत आहोत. आम्ही चुकीच्या नात्यात अडकलो. हळूहळू मीही अभिषेक विपिनला माझ्या मनातून काढून टाकले होते. असो, तो माझ्या प्रेमाचा नवरा नव्हता, पण तरीही मला तर माझे आयुष्य त्याच्यासोबत घालवायचे होते. मला नातं टिकवायचं होतं, पण त्याने मला एकही संधी दिली नाही. आणि मग अभिषेक स्वतः त्याचे नाते घेऊन आमच्या घरी आला आणि त्याने त्याचं नातं आमच्यासमोर ठेवलं, कारण त्याला माहीत होतं की मी त्याला पसंत करते. माझ्या पालकांनी स्पष्ट केले की ते मला पुन्हा त्या घरी पाठवायचे नाहीत, असे सांगून त्यांनी नकार दिला होता. पण यावेळी मी माझे आयुष्य स्वतः ठरवले होते. इतक्या वेळेत मला कळाले होते की अभिषेक चांगला माणूस आहे. त्यामुळे मी माझ्या वडिलांना सांगितले की मला लग्न करायचे आहे. मग परत एकदा मी तिथून निघाले आणि पुन्हा त्याच घरात पोहोचले. पण यावेळी मी विपिनची नाही तर अभिषेकची बायको झाली आणि आज मी माझ्या लाडक्या नवऱ्याचा पलंग सजवत बसले होते. माझ्या हृदयात आनंदाच्या नवीन लहरी घुमत होत्या आणि अभिषेक खोलीत आला तेव्हा माझे हृदय धडधडू लागले, जणू माझे हे पहिले लग्न आहे. अभिषेकने माझा पदर काढून माझा चेहरा पाहिला, अंगठी घातली आणि पहिल्या रात्री अभिषेकने माझ्यासमोर खुलासा केला, परी, लग्नाआधी तू माझ्यावर प्रेम करत होतीस, पण लग्नानंतर मी तुझ्या प्रेमात पडलो. जेव्हा विपिनने मला सांगितले की तू माझी स्वप्ने पाहून या घरात आली होती, माझ्या हृदयात वाढलेली ही भावना मला चिरडून टाकायची होती. तरीही माझ्या हृदयात नवीन भावना का जन्माला आली हे मला माहीत नाही, कारण तू माझी वहिनी होतीस. पण मला का माहीत नाही, पण माझ्या मनात तुझ्याबद्दलचे प्रेम जन्म घेऊ लागले. म्हणून मी तुला क्वचितच सामोरे जात असे, कारण दिवसा उगवलेले प्रेमाचे बीज घनदाट आणि ताकदवान वृक्षात वाढू नये, कारण ते नंतर उपटणे फार कठीण होईल. उलट ते शक्यच होणार नाही. पण कदाचित देवाला आपल्याला एकत्र बघायचे असेल आणि बघ, आता आपण एकत्र समोर बसलो आहोत. असे म्हणत अभिषेकने मला आपल्या मिठीत घेतले आणि मीही शांतपणे डोळे मिटून अभिषेकच्या छातीवरून टिळक घेतले. ही रात्र माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय रात्र होती. अभिषेकने माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला होता आणि मीही तो माझा हक्क म्हणून घेतला होता. त्याने मला खूप आदर दिला, माझी खूप काळजी घेतली आणि खूप प्रेमही दिले. अभिषेक खूप हुशार होता. एकाच घरात राहून मी विपिनला तोंड देऊ शकणार नाही हे त्याला माहीत होतं. म्हणून विपिनने स्वतःचा वेगळा फ्लॅट घेतला. आम्ही तिथे शिफ्ट झालो. आज मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. आज माझ्या लग्नाला 5 वर्षे पूर्ण झाली आहेत. मला एक लाडका मुलगाही आहे. तर माझा पहिला नवरा विपिन आता एका आजाराशी लढा देत आहे, जो त्याला त्याच्या लबाडीमुळे झाला होता. विपिनचे अनेक महिलांशी संबंध असल्याने त्याला एड्सची लागण झाली आहे. आज तो अंथरुणावर पडून जीवन मरणाची लढाई लढत आहे. जेव्हा मी त्याला पाहते तेव्हा मला खूप वाईट वाटते. काश जर त्याने मला लाजवले नसते, माझी चूक माफ केली असती, तर आम्ही दोघे आज एकत्र चांगले आयुष्य जगले असतो. पण नशिबाने माझ्यासाठी अभिषेक लिहिला होता आणि आज मी त्याची पत्नी म्हणून स्वतःला खूप भाग्यवान समजते. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.